हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर फ्रेंड्स, मी ना एक मिनी ब्लॉग शेअर केला होता. त्या मिनी ब्लॉगमध्ये ना मी गाजराची भाजी बनवलेली होती, जी की सगळ्याच ताईंना आवडली. त्याच्यामध्ये दोन ताईंची मला कमेंटही आली होती की एका ताईंनी सांगितलं होतं की मी तर गाजराची भाजी कधी बघितलीच नाही म्हणून केलेली अशी, आणि एका ताईची कमेंट होती की तुम्ही भाजीची रेसिपी शेअर करा म्हणून. तर आज मी ना गाजर घेतलेले होते म्हणून म्हणलं चला आज तुमच्यासोबत शेअर करीन मी की ही रेसिपी कशी आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल, त्याच्यामुळे मी आज तुमच्यासोबत या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. आता इथं मी तीन गाजर घेतलेले आहेत, त्याच्यावरची हलकी हलकी साल काढून घ्यायची आहे आपल्याला, आणि नंतर जे बा साईडचा जो भाग आहे ना तो बी कट करून टाकायचा जो आपल्याला नको असेल. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे फोडी करून घ्यायच्या, एकदम बारीक बारीक कट करायच्या, लवकर वाफतेत, आपल्याला पाण्याचा वापर जास्त करायची गरज नाही लागत. आणि कवळी गाजर असतील ना तर पाणीच कसलंच लागत नाही मग. आता इथं आपली कढई गरम झाली, त्याच्यात मी तेल टाकले, तेलही गरम झालं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, लसण टाकला वाटलेला, चांगलं परतून घ्यायचं, त्याच्यात हळद टाकायची, हळद तेलातच टाकत असते मी. गाजर टाकले, गाजरला लई परतून घ्यायचं. नंतर आवडीनुसार आपला तिखट मीठ टाकून द्यायचं. थोडंसं तिखट जास्त टाकलं तर चालेल, कारण गोड गाजर असते म्हणून. ते चांगलं परतून घ्यायचं. आणि मी हलकंसं थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं, जेणेकरून भाजी छान लागते. भाजलेले शेंगदाण्याचंच कूट टाकलं होतं मी, पाणी टाकलं आणि इथं आपली भाजी रेडी आहे. भाजी खूप छान झाली होती बरं. एक लाईक करा आवडल्यास आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच, बाय.